खंडेगाव रोड का.
अच्छा अच्छा, तुम्ही कशासाठी आले होते? हेलिकॉप्टर पाहायसाठी आले होते का? पाहिलं का हेलिकॉप्टर?
हा, पाहिलं.
हेलिकॉप्टर बसायचं का?
हा.
हा, चला मग.
चला.
चला. आज का आपल्या घरचं हेलिकॉप्टर आहे का भाई? Hey guys, welcome back to my YouTube channel. तर हे आपला पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे सांभाळून घ्या. कसं आहे, पहिल्या पहिल्यांदा त्रास होते म्हणा, फर्स्ट टाइम त्रास होते म्हणा, नंतर त्रास होत नाही म्हणा. तर आपल्याला काय अनुभव नाही तरी तुम्ही सांभाळून घ्या. तर शेताकडे आलो होतो बघा. तर शेतामध्ये आल्यावर सर्वप्रथम आपण येत असतो जाम खायला. जाम खाऊन आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो बघा. तर सर्वप्रथम आपल्याला पाहावं लागेल की इथं याच्यातलं पिकलेलं जाम कोणतं आहे. पिकलेले तर काय जांब दिसत नाही इथं, पण जे म्हणजे असते ना थोडं थोडं पिकलेलं, ते जांब आपण तोडण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, एक जांब सापडलेले आहे, आदरकच आहे, म्हणजे पिकलेलं तेवढं नाही. छान छान तोडतो आपण जांब. आता जांब तोडून हे बघा, म्हणजे थोडं थोडं पिकायला सुरुवात झालेली आहे, तेवढं काही विषय नाही. हे मागचा गहू पाहू शकता, आपण कालच भिजवून टाकलेला आहे, म्हणजे तेवढं. आणि कापूस पिटलेला आहे, ते काय आपण येतच नसतो, आई आल्यावर येतून टाकते कापूस. बरं, आज आपल्याला वसमतला पण जायचंय, कारण दत्ता भुतकर आमचे प्रिय मित्र आहेत, त्यांचा आज शॉपचं ओपनिंग आहे श्री मेन्सवेअर, वसमतमध्ये ठक्कर कॉम्प्लेक्स, त्याच्यासाठी जायचं आहे बघा. इन्व्हिटेशन दिलेलं आहे आपल्याला, आता मित्र आहे म्हणल्यावर जावंच लागतंय, तर काम नसल्यामुळं तर जाऊन येऊ आपण. त्यामुळं सर्वप्रथम म्हणलं शेताकडे एखादी चक्कर मारून या. आता घराकडे जायचंय आणि आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे चेंज करून आता निघूया आपण वसमतला. तर चला. तर आता बघा मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो आणि आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे चेंज करून आता निघतोय आपण वसमतकडे. ते रोलिंग वगैरे नेमके काम चालू आहे. 10 रुपये वगैरे द्यावं लागतील आपल्याला.
आपल्या वसमतमध्ये बघू शकता हेलिकॉप्टर पण आलेले आहे.
थांबावं ते आपल्याला.
हेलिकॉप्टरमध्ये कोण आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा.
थांबवतो ते.
आज लय भारी दिसला, आता कोणाला भेटायला चालला?
कुठं आज?
ब्लॉग बनवतोय का?
हा, ब्लॉग बनवतोय. तर मित्रांनो, इथं कोणता VIP आलेला आहे, हेलिकॉप्टर पाहू शकता. तर पाहू शकता लाईन वगैरे लावलेली आहे इथं. तर कोण आहे VIP काय अजून काय माहित नाही आपल्याला. धडपड चालू आहे की भेटण्यासाठी.
आराम से मिलो, आराम से. कोणी अजून काय समजले नाही. हेलिकॉप्टर मध्ये आलेले काँग्रेस पार्टीचे कोणी नेते दिसतात, गाड्या वगैरे दिसतात, यांचं नाव माहित नाही. तर फोटो वगैरे काढून ही कोणती गाडी आहे? गाडीमध्ये बसत आहे बघा. छान छान. कोण आहे VIP? तर VIP तर काही विषय माहित नाही आपल्याला, कोण आहे काय नाही ते, बट आहे ते बघा, हे पण चांगलंच आहे. चोर, अरे अरे बहुत मतलब गर्दी लय करायलेत लोक. हेलिकॉप्टर पाहूया चला यार. त्या हेलिकॉप्टर मध्ये बसू देतील का आपल्याला? हेलिकॉप्टर मध्ये बसल्यावर मस्त होईल नाही का? तर मित्रांनो हेलिकॉप्टर पाहूया चला. तर बघा आता हेलिकॉप्टर भारी दिसायले भाई. रजिस्ट्रार पण येते. हेलिकॉप्टर जवळ गेलाय, आपल्या जाऊ देतील का मग जवळ? हेलिकॉप्टरच्या जवळ आपली बसायची इच्छा आहे, पण कसं आहे माहिती आहे का, जाऊ दे आता काय बोला, बसायची इच्छा जवळ जाऊ दे ना आपल्याला. तर पोलीस आलेले, पोलीस हाकलून लावते सगळ्याला. चलो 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 चलो. फोटो वगैरे घ्यायले ते. बघा हेलिकॉप्टर कसलं छान दिसून राहिले ते, मस्त आहे काय काकांचं.
समझ में आता हाँ? फिर क्या समझ में आने वाला है?
अरे आपल्याला मित्र भेटले. मित्रांनो कुठले आहे तुम्ही?
अकोली.
अकोली.
अकोली. अकोली कुठे?
वसमत.
बस.
रोडगापाशी, खांडेगाव रोडगा.
अच्छा अच्छा. तुम्ही कशासाठी आले होते? हेलिकॉप्टर पाहायसाठी आले होते का?
हो.
ते VIP कोण होता?
विलासराव साहेब यांचे चिरंजीव.
विलासराव साहेब?
विलासराव देशमुख.
हा हा हा, आता कुठे चालली ते?
यांचे चिरंजीव अमित भाई देशमुख. ते मोंढ्यामध्ये सभा आहे, तिथं चालले.
बरं बरं, तसं आहे काय? मग बाकी काय बरं आहे का? पाहिलं का हेलिकॉप्टर?
बरं आहे, बरं आहे. हा, पाहिलं.
हेलिकॉप्टर बसायचं का?
हा हा.
हा चला मग.
चला.
<laughs> चला. अरे का आपल्या घरचं हेलिकॉप्टर आहे का भाई? हो, या काही विषय नाही, चला.
केलेला आहे.
फॉलो केले का नाही तुम्ही? बरं हो भाई, आंब्याच्या फॉलो केलेले. कुठं राहतो?
तर मित्रांनो, परत मित्र भेटलेले आहेत.
ASB cinematography follow करा आणि भाऊला एक ब्लॉग.
तुम्ही कुठले आहेत? तुम्ही कुठले आहेत भाऊ?
वसमत. अहो, आपण भेटलो होतो की तिथं.
अरे हो, भेटले ते तर म्हणलं चेहरा ओळखल्यासारखे.
घेतला होता की.
राईट.
येऊ का सुरेश?
या या, काय विषय नाही. तर मित्रांनो, हेलिकॉप्टर पाहण्यासाठी गर्दी जमत आहे. आपल्या इकडचे लोकल आहेत, बाहेर आहे नाही का, कवा न पाहिल्यासारखं, न कवा न भेटत ना. बसायची इच्छा होती पण ती काय पूर्ण नाही झाली. तर बसू कधीतरी, काय विषय नाही. Thank you.
प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
वसमत नगरीमध्ये इथं पोहोचलेलो आपण, पाहू शकता, दाखवतो तुम्हाला. दिसलं का? वसमत नगरी आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट जायचंय ठक्कर कॉम्प्लेक्स. ठक्कर कॉम्प्लेक्स मध्ये आपल्या मित्राचं शॉपचं ओपनिंग आहे, श्री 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 काय श्री मेन्स वेअर. तर आपल्याला तर बघा 11 वाजता इन्व्हिटेशन दिलेलं होतं, आपण पोहोचालो डायरेक्ट 12 वाजता. तर शो संपला असेल का नाही ते पाहावं लागेल जाऊन, म्हणजे कसं चहा पाणी करून वापस येतात ते नाही का. चलो हे बी ठीक आहे. ठक्कर कॉम्प्लेक्स जवळ आलेले आहे, वीर लिंगायत गवळी मारुती मंदिराच्या बाजूलाच आहे या साईडला. तर मित्रांनो, आपला मित्र भेटलेला आहे.
जुन्याचा माहिती की नाही?
अरे भैया, तुला तुला कोण ओळखी ना आता हो? कुठं राहिला आता?
वसमतलाच राहिलो मी.
हा?
वसमतलाच.
वसमतला राहते का? बरं बरं, कुठं आहे वसमतला?
पाटील नगर.
पाटील नगर का? बरं बरं, मग काय कुठं?
म्हणालो इकडे कोणीकडे म्हणले.
हा, मित्राच्या बरं आहे, मस्त आहे. आपण आता निघालेलो बघा वसमतच्या बाहेर. ओपनिंग वगैरेला काय गेलो नाही बघा आपण, कारण उशीर खूप झाला होता. ओपनिंग वगैरे अगोदर झाली असेल आता. 11चा टाइम दिला होता आणि आपल्याला वाजले 1:30. त्याच्यामुळे आता जाण्यात फायदा वगैरे काय नाही, त्याच्यामुळे निघतो आता घराकडे. पाहू शकता.